नमस्कार, मी सागर रघुनाथ शेलार. मी आपल्या जिल्हा परिषद पुणेच्या निवडणुकीसाठी राहू-खामगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी घड्याळे चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. खरं तर मागील पाच वर्षामध्ये मी मिरवडे गावचा सरपंच म्हणून काम करत असताना मिरवडे गावाचं नाव संपूर्ण तालुक्यातच नव्हे, जिल्ह्यातच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात राज्यामध्ये कसं पोचेल याच्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला. मिरवडेची ओळख जगाच्या नकाशावरती, आपल्या देश राज्याच्या नकाशावरती आल्यानंतर पक्षानं मला या ठिकाणी विश्वासाने ही जी उमेदवारी दिलेली आहे, तर या उमेदवारीनंतर खऱ्या अर्थाने या उमेदवारीच्या पुढं आम्ही एक विकासाचं व्हिजन घेऊन लोकांसमोर पोचणार आहे. आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये केलेली कामं लोकांसमोर मांडू आणि येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही जे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असणाऱ्या विविध योजना असतील, शिक्षण असेल, आरोग्य असेल, महिला सबलीकरण असतील, असे अनेक प्रश्न आणि ज्या योजना सामान्य माणसाच्या शेवटच्या माणसापर्यंत कशा पोचतील याच्यासाठी शंभर टक्के बांधील राहणार आहोत. आणि ही निवडणुकीमध्ये मी सर्व मतदारांना हेच आवाहन करेल की या निवडणुकीमध्ये कामाचा माणूस म्हणून आपण आम्हाला संधी द्यावी आणि या संधीचं सोनं आम्ही शंभर टक्के करू. जे मतदार आम्हाला सहकार्य करतील त्यांना पाच वर्षामध्ये एकही दिवस वाटणार नाही की आपण चुकीच्या माणसाला सहकार्य केलं. एवढ्या चांगल्या पद्धतीनं आम्ही विकासाचं व्हिजन घेऊन लोकांसमोर पोहोचतोय.